तू येत नाहीस ना, मग मी काय जीव देऊ काय? हा, तुला यायचं नाही, मी जीव देऊ? लेकरांना माझ्याजवळ आणून त्यांची फजिती माझी फजिती. काय तुझ्या मनात आहे? एकदाची सांगून टाक मला, नको ती रोज रोजची किटकिट. मी आणत नाही लेकरांना. दावा पण नाही इथं माझ्याजवळ एखादा. फास लावून घेतो मी स्वतःच, विषयच खतम. मी पण मोकळा, तू पण मोकळी. नाही, मी खरंच आज जीव देऊन टाकतो. नको तेच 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 रोज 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 रोज, कटाळलो मी पण. तुला एवढं बोलून, रिक्वेस्ट करून, कितीतरी तुला मी ये एक नवीन सुरुवात करू, तुझं तेच, लेकरांना घेऊन जावा, लेकरांना घेऊन जावा. मी तुला पण मोकळीच करतो, माझा जीव पण मोकळाच करतो. मला पण ताप नको, तुला पण ताप नको. जातो मग मी डायरेक्ट सगळं सोडून. राहतील कशी तरी लेकरं पण, होऊन जाईल सवय त्यांना पण. कित्येक तरी असे जगायलेत का नाही? कित्येक तर आहेत की बिनबापाचे राहत्यात. मग त्यात काय एवढं? मी नसलो तरी पण तू आहेच ना मग. सांभाळ, तिकडंच राहा, खुश राहा, त्यांना पण सुखी ठेव. विसरून जातील ते पण हळूहळू मला. शेवटपर्यंत प्रयत्न करीत राहिलो मी कित्येक तर तुला ये ये म्हणून. बास, मी जीवच देऊन टाकतो. किती माणसानं वाट बघायची असते, किती तर दम काढायचा असतोय. म्हणजे एखाद्याची संयमशक्ती संपली की मग तो काय करणार? त्याच्यासमोर हाच उपाय राहणार ना. पुन्हा कोण तुला बोलणार नाही ये म्हणून. माझे घरचे तरी पुन्हा तुला कशाला बोलवतील? तिथंच राहा पुन्हा निवांत. आणि ही तू काय माझी धमकी समजू नको हा. मी खरंच करणार आता.
येड लागल असं मला टेन्शन घेऊ घेऊन. खरंच येड लागून सुटल. मी रोज तुला ये म्हणायचं, तू रोज मी नाही येणार म्हणायचं. राहू दे की लेकरं तुझ्याकडं. माझ्या एका ताईनं कमेंट केलेली ती बरोबर की दादा लेकरांना का आणत नाही, की बाबा त्यांची फजिती होऊ नये माझ्याकडं आणल्याच्या नंतर, त्यांचे हाल होऊ नये म्हणून सोडलोय मी नेऊन. बास, माझ्यासमोर आता लास्ट पर्याय हाच राहिलाय. आपल्याला कोर्ट कचेरीत पण अडकायचं नाही. मी मेल्याच्या नंतर पुन्हा कोणाला म्हणणार तू लेकरं नेऊन सांभाळा तिकडं म्हणून? पुन्हा तर म्हणणार नाही. पुन्हा तर तू सांभाळशीलच. ठेवशील का नाही पुन्हा तुझ्याकडं? होऊ दे मग आता. खतम, विषय खतम. लय वैतागलोय मी. राहा आता तू पण व्यवस्थित. चाललोय मी. राहा सुखी राहा, लेकरांना सांभाळ, शाळा वगैरे शिकव.